हॅलो हाय सर्वांना. जी मी वेअर केलेली साडी आहे सिल्कमध्ये आहे, व्हाईटमध्ये आहे, ह्याचं कलेक्शन मी दाखवणार आहे. हे बघा, सिल्क आहे, सिल्क आहे. हा पल्लू आहे, हे बघा हा पल्लू आहे. सुंदर साडी आहे. सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. डिजिटल प्रिंट आहे हा, हा अजिबात निघणार नाही, डिजिटल प्रिंट आहे. पाऊच पॅकिंग हे अशी येणार आहे, पाऊच पॅकिंग अशी येणार आहे. मस्त साड्या आहेत. हे बघा, हे लुक असं येणार आहे. डिजिटल प्रिंट आहे, वरती डिजिटल प्रिंट आहे. डिजिटल प्रिंट सिल्क टच आहे. हा पल्लू आहे, हा पल्लू आहे, हा मधला भाग आहे. हे कटाला डिझाईन अशी येणार आहे. हे बघा, सिल्क आहे. एक मीटर जवळजवळ ब्लाऊज येणार आहे. ब्लाऊज हा असा आहे, एक मीटर येणार आहे. डिझाईन अशी येणार आहे. एकदम चापून बसते, अजिबात फुगत नाही. हे बघा, सिल्क आहे, सिल्क टस्सल नाही सांभा, टर्किस सिल्क आहे, टर्किस. अजिबात फुगणार नाही, चापून चोपून बसते साडी. जशी व्यवस्थित घडी बसते. हे बघा, स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. शाळेच्या जी लेडीज असतात त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे, सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. हे बघा, ही साडी अशी येणार आहे. डिजिटल प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट आहे. बाराशे पन्नास ला विकलेली आहे आपण शॉपमध्ये. आता आपण घरनं सेल करतोय त्याच्यामुळं रेट कमी केलेले आहेत. हे बघा, हे लुक असं येणार आहे.
सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ही जी शा-, शाळेच्या लेडीज असतात ना त्यांना खूप छान ऑप्शन आहे आणि क्वांटिटी आहे. हे व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या. ह्याचं ब्लाऊज सातशे नव्याण्णव. हे बघा, ह्याचं ब्लाऊज असं येणार आहे. हे बघा, असं येणार आहे. हा मधला हे आहे आणि हा पल्लू असा येणार आहे पूर्ण. हे पूर्ण आतमध्ये प्लेन, हे डिजिटल प्रिंट. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. सातशे नव्याण्णव प्राइस. हे बघा, प्राइस मी शॉपमध्ये विकलेले बाराशे पन्नासला विकलेले. हे बघा, बाराशे पन्नास. उलट दिसत आहे तुम्हाला, बहुतेक दिस व्यवस्थित दिसत नाही वाटतं, उलटच दिसायला लागले. बाराशे पन्नास. हा पल्लू येणार आहे, हा पल्लू येणार आहे. हे बघा, डिजिटल प्रिंट आहे, अजिबात निघणार नाही, अजिबात निघणार नाही. हा खालचा भाग आहे, वरचा प्लेन आहे. हा वरचा जो आहे तो हा खालची साईड दाखवत आहे मी. हे बघा, हे खालची वरची साईड अशी प्लेन येणार आहे. हा ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज पीस आहे. सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. क्वांटिटीमध्ये आहे, जेवढे पीस पाहिजेत तेवढे मिळून जातील. अजिबात फुगत नाही साडी, चापून चोपून बसते. सिल्क टच आहे अजून, हे बघा सिल्क टच आहे. व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. कलेक्शन भरपूर दाखवायचं असतं, पण ते कॉलच भरपूर येतात, असं कॉल नको करत जाऊ.
हे बघा, हा पल्लू आहे, हा पल्लू आहे. ही वरची भा हे खोचायचा भाग आहे. हे बघा, आणि खाली अशी डिझाईन येणार आहे. सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. डिजिटल प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट आहे, अजिबात निघणार नाही. हे बघा, अजिबात निघणार नाही. तुम्ही मशीनला लावा, कशाला लावा, अजिबात निघणार नाही. हा ब्लाऊज असं येणार आहे. हा पल्लू, हा पल्लू, हे वरचा खोचता भाग, हा खालचा भाग आहे, डिझायनर आहे. हे बघा, अशी डिझाईन येणार आहे. वाईट आहेत सर्व साड्या का, थोडस आणि सिल्क आहेत, सिल्क आहेत. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचं. हे ब्लाऊज असं येणार आहे. हा पल्लू आहे, हा पल्लू आहे. हे साडी अशी येणार आहे. एक साडी मी तुम्हाला वेअर करून सुद्धा दाखवती, म्हणजे तुम्हाला लुक कळेल त्या साडीचं. हे बघा, सातशे नव्याण्णव प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. सातशे नव्याण्णव. हा पल्लू आहे. हे बघा, हे पूर्ण डिजिटल प्रिंट आहे, पूर्ण डिजिटल प्रिंट आहे. हे बघा, डिझाईन अशी येणार आहे. हे बघा, साडीचा लुक असा येणार आहे.
हे ब्लाऊज आहे. ही साडी अशी येणार आहे. हा वरचा भाग आहे, हा खालचा भाग आहे. डिजिटल प्रिंट आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. हे बघा. चला, thank you so much. असं सपोर्ट राहू द्या तुमचा. धन्यवाद. फक्त कॉल तेवढं करू नका, बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. धन्यवाद. Thank you so much.